नमस्कार दादा.
नमस्कार.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी.
काय विकायला आणला आज?
कालवडी येते.
दोन कालवडीत का? बर बर. किती महिन्याची अलीकडले?
सात एक महिन्याची.
सात एक महिन्याची. आणि पलीकडले?
ती सहा एक महिन्याची.
सहा एक महिन्याची. काय सांगता अलीकडलीची किंमत?
दोन्हीची वीस हजार सांग.
दोन्हीची वीस हजार. काय कमी जास्त होईल की?
हा, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव सत्तर पंच्याहत्तर पन्नास अठरा.
आदत आहेत ना दोन्ही बी? बरं, पत्ता?
उर्से, तळेगाव दाभाडे, उर्से.
नमस्कार मामा.
हा, नमस्कार.
नाव काय आपलं?
मारुती दगडू पोखरकर.
नाव काय म्हणताय?
मारुती दगडू पोखरकर.
शेतकरीत का व्यापारीत?
शेतकरी, शेतकरी.
काय विकायला आणलं आज?
गाय आणि गाय चाकण.
कुठल्या बाजारात आणली? दाताला कशी आहे?
दाताला गाय यायचा व्यवस्थित.
दाता किती दात झाली?
तिसऱ्या हितानी.
बर, किती वेळ येताची?
तिसऱ्या हिताची.
तिसऱ्या येता. दुसऱ्या येताला किती दूध दिलंय ने?
ती पंधरा सोळा लिटर.
पंधरा सोळा लिटर दूध दिलंय. काय अपेक्षा हिचे?
ते आता अपेक्षा काय, आता बाजार अपेक्षा, आता बाजार तिथं काय आपली मत अपेक्षा आहे, पण आता ती सांगितलं पंचवीस हजार.
काय किंमत सांगता हिचे? पंचवीस हजार. काय कमी जास्त होईल की?
हा, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नाही, तुम्ही नाही सांगता.
बर बर. अशा पद्धतीच्या गाई चाकणच्या बाजारात आज आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही.